मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार रागातच मोनिकाला विचारतो, पिहू कुणासोबत राहणार आहे हे आपण थेट आता पिहूलाच विचारूयात. पिहू बाळा इकडे ये असं म्हणून मल्हार आता पिहूला जवळ बोलवतो. त्यावेळी आता मल्हार पिहूला जवळ घेतो आणि म्हणतो, कुणाचंही प्रेशर न घेता नीट विचार करून मला सांग बाळा, तुला तुझ्या मम्मासोबत राहायचं आहे की नाही? आता पिहू त्या गोष्टीचा विचार करत असते. मोनिका लगेच पिहूला स्वतः जवळ घेत तिचा हात पकडत म्हणते, मला माहीत आहे बाळा तू माझ्यावर खूप चिडली आहेस, पण माझ्या बाजूने जरा विचार कर ना, मी हे असं का करतीये? अगं माझ्या तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू मम्माबरोबर राहण्याचा निर्णय घे. अगं पिहू, तू जर मोठी झाली ना मग तुला समजेल की तुझ्या मम्माने हे असं का केलं आणि काय फरक पडतो ना नक्की तुझा डॅडा हा कोण आहे ते. तू कामतांचीच आहे बाळा. आणि अगं एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्यापासून हे का लपवलं हे खरंच तुला नंतर समजेल. डॅडाचं काय, पण तुझी मम्मा तर मीच आहे ना, मग फरक काय पडतो मला सांग पिहू. असं म्हणून मोनिका पिहूला सारखी फोर्स करत असते की तू काहीतरी निर्णय घे पिहू, तो निर्णय घेशील ना तो माझ्याकडे राहण्याचाच घे. त्यानंतर पिहू हे मोनिकाचे हात सोडते आणि म्हणते, मला तुझी खूप भीती वाटतेय, मला तुझ्यासोबत राहायचंच नाहीये असं म्हणून ती आता मल्हारला मिठी मारते. हे पाहताच आता मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो. मी माझ्या डॅडाला सोडून कुठे आणि कधीच जाणार नाही असं जेव्हा पिहू म्हणते तेव्हा मोनिका आता तिच्याकडे पाहतच राहते. त्यावेळी आता मोनिका लगेच घरातील सर्वांना म्हणू लागते की प्लीज तुम्ही पिहूला समजवा ना, आई, विजय दादा, क्षमावहिनी, प्लीज, माझी मुलगी आहे, मी तिच्याशिवाय नाही राहू शकत, कारण पिहूवर माझा प्रचंड जीव आहे असं म्हणून मोनिका आता सैरावैरा सगळ्यांकडे धावत जात मदतीसाठी हात मागत असते आणि म्हणते की प्लीज मी नाही राहू शकत. ती खूप हायपर झालेली असते. तेव्हा आता सर्वजण मोनिकाकडे खूप रागात पाहत असतात. मात्र विक्रमला आपल्या लेकीची खूप काळजी असते. त्याला आता तिच्याबद्दल खूप वाईट वाटतं. त्याच्या डोळ्यात तिच्या या विचारांनी खूप पाणी येतं. तो म्हणतो की माझ्या मोनिकाची काय अवस्था झाली आहे. मोनिका म्हणते, मी या लिव्हिंग रूममध्ये राहिले ते कशासाठी, माझ्या पिहूसाठी राहिले, कारण मला तिची खूप काळजी आहे, माझा तिच्यावर खूप जीव आहे, मी तिच्याशिवाय जगणं अशक्य आहे. आता मोनिकाची ही तडफड तळमळ पाहून मल्हार म्हणतो, हे बघ मोनिका, हे हात वगैरे पसरायची अजिबात गरज नाही आहे, कारण घरातील सर्वांना माहीत आहे की पिहूची आई ही दुर्दैवाने हे सत्य तर बदलता येणार नाही, परंतु आता पिहू काय म्हणाली तुला माहीतच, अगं एका मुलीला तिच्याच आईची खूप भीती वाटती असं म्हणून मल्हार आता पिहूला स्वतः विचारतो, बाळा पिहू आता तूच सांग, तुला तुझ्या आईबरोबर राहायचंय का? त्यावेळी पिहू आता मोनिकाकडे पाहत म्हणते, ती खूप चुकीची वागली आहे ना, मग तिला पनिशमेंट तर व्हायलाच हवी. आता असं म्हटल्याबरोबरच मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा ती पिहूकडे पाहतच राहते. मल्हार म्हणतो, ऐकलं ना मोनिका, आम्ही कोणीही पिहूचे कान वगैरे भरलेले नाहीयेत. अगं तिने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय की तू कशी वागतीये या घरामध्ये आणि मगच तिने स्वतःचं असं जजमेंट बनवलंय. मी आता पिहूच्या विरोधात जाणार नाही असं म्हणून मल्हार आता त्याचा निर्णय सांगतो.
त्यावेळी आता विक्रम म्हणतो, मल्हार यामधून मधला मार्ग काही काढता येणार नाही का रे? त्यावेळी मधला मार्ग काढायला हा काही तुमचा बिझनेस नाही आहे विक्रम राजाध्यक्ष, असं म्हणून मल्हार आता विक्रमलाच तोंडावर पाडतो. त्यानंतर मल्हार म्हणतो, मधला मार्ग मी काढू शकत नाही आणि मोनिकाने दुर्दैवाने पिहूला जन्म तर दिलाच आहे, परंतु आता मी मधला मार्ग काढतो ना, असं म्हणून तो आता मोनिकाला सांगतो, तीन दिवसांच्या आतमध्ये डिवोर्स पेपरवर कोणताही शहाणपणा न करता साईन करायची आणि माझ्याकडे ते पेपर घेऊन यायचे. तू असं केलं तरच मी पोलिसांमध्ये कंप्लेंट करणार नाही. आता असंच म्हटल्याबरोबर इकडे मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो आणि विक्रमला सुद्धा. त्यानंतर आता मोनिका आणि विक्रम पुन्हा बोलायला लागतात. तेव्हा आता मल्हार लगेच सिक्युरिटी गार्डला आवाज देतो. सिक्युरिटी गार्ड हे तेथे येतात. त्यावेळी आता हे दोघेही या घरात पुन्हा कधी दिसले नाही पाहिजे असं मल्हार त्यांना म्हणतो. तेव्हा आता नाईलाजाने विक्रम आणि मोनिकाला सिक्युरिटी गार्डने बाहेर काढण्या अगोदर तेथून जावं लागतं. मोनिका खूप रडत असते. आता ते दोघेही तेथून गेल्यानंतर पिहू आणि राया दोघेही मल्हारला मिठी मारतात. मोनिका आता त्यानंतर घरी जाते. तेव्हा आता ती स्वतःशी बोलू लागते, काय करावं कळत नाही, कारण काहीही करून मला माझ्या पिहूला माझ्याकडे घ्यायचंच आहे. स कारण आजपर्यंत मी खूप मोठे मोठे प्लॅन केले आहेत आणि त्या प्लॅनमध्ये मी नेहमी यशस्वी झाली आहे, परंतु आत्ता ह्या क्षणी मल्हारकडून पिहूला कसं घ्यावं ना तेच कळत नाही आहे, असं म्हणून ती आता तो विचार करत असते. त्यानंतर ती म्हणते, यस राईट, मला हुकमाचा एक्का सापडला, त्याला तर मी नक्कीच इमोशनल फुल बनवू शकते, असं म्हणून ती म्हणते, शुभंकर मी येत आहे, तू लवकरात लवकर तयारी कर, असं म्हणून ती आता पटकन शुभंकरच्या हॉटेलवर जाते. तेथे गेल्यानंतर आता अभिषेक हा पाणी पित असतो. तेव्हा ती म्हणते, ए अभिषेक, शुभंकर कुठे आहे, मला त्याच्याबरोबर थोडं बोलायचे. तेव्हा तो हसतो आणि म्हणतो, काय शुभंकर, त्याला तर तुझी तोंड पाहायची सुद्धा इच्छा नाही आहे. मग आता मोनिका म्हणते, गप्प बसतोस का, कुठे आहे शुभंकर अगोदर सांग. त्यावेळी आता शुभंकर बाहेर येतो आणि म्हणतो, काय अभिषेक, चक्क मोनिका मॅडम आपल्या पायाशी लोळण घ्यायला आल्या की काय इथे? मग आता मोनिका म्हणते, शुभंकर हे बघ ऐक, मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचंय, काहीही झालं तरी तू पिहूचा जन्मदाता पिता आहेस. त्यावेळी शुभंकर म्हणतो, काय म्हणालीस, हे ऐकण्यासाठी तर माझे कान खरंच खूप आसुसले होते. आता अभिषेक हसतो आणि म्हणतो, अरे शुभंकर तुला एक सांगू का, मला असं वाटतंय मल्हारने अजूनही पोलीस कंप्लेंट हिच्या विरोधात केली नाही. अरे मल्हारच्या गर्लफ्रेंडला हिने मारून टाकण्याचा प्रयत्न केला. अरे तुझ्यासमोर जी बस बाई एक खुनी आहे आणि तुझ्यासमोर तू तिला बसू देतोस, असं म्हणून तो शुभंकरला म्हणतो की हिला हाकलवून लाव.
मोनिका म्हणते, हे बघ मल्हार, माझी पिहू फक्त मला पाहिजे. अरे मल्हार कायद्याने तिचा बाप नाही आहे, तरीही तो तिच्यावर हक्क दाखवतोय, मग मी काय करायचं? शुभंकर आता मोनिकाला विचारतो, तू मल्हारबरोबर बोलली का मी नाहीतर पिहूबरोबर बोलली का? त्यावेळी आता ती म्हणते, अरे मी पिहूबरोबर बोलायला गेले होते, परंतु मल्हार आणि त्याच्या फॅमिलीने तिला एवढं टॉर्चर केलं आहे ना, तिचा एवढा ब्रेन वॉश केला आहे ना, त्यामुळे ती आपल्याकडे यायलाच तयार नाही. हे बघ, काहीही कर, आपली मुलगी त्या कामत हाऊसमध्ये राहणं योग्य आहे का? शुभंकर तूच सांगणार आहे. शुभंकर एकदम इमोशनल फुल होतो. मोनिकाला आता नेमकं असतं, त्यामुळे आता ती म्हणते, शुभंकर मी तुझ्या पाया पडते, हे बघ तू म्हणशील ना तेथे आपण तिघेही आनंदाने एकत्र राहू. तू म्हणशील ना यू एसला चल तर मी यू एसला यायला तयार आहे. इंडियामध्ये राहायचं असेल तर इथे राहू, पण प्लीज तू काहीही कर आणि माझ्या मुलीला माझ्याकडे घेऊन ये. अरे तो आपला अंश आहे, मी तो पोटात वाढवला ना एवढे नऊ महिने, मग आता आपली मुलगी आपल्यापासून कशी दूर राहू शकते? तूच सांग ना, मी कशी राहू तिच्याशिवाय? त्यावेळी आता शुभंकर हा विचार करत असतो. मग आता मोनिकाचा हा डाव जरा सक्सेस होतो. ती मनातल्या मनात खूपच खुश होऊन जाते, कारण शुभंकर इमोशनल झालेला असतो. त्यानंतर आता शुभंकर म्हणतो, अभिषेक काय करायचं रे, असं म्हणून शुभंकर जोराजोरात हसू लागतो. आता मोनिका म्हणते की शुभंकर काय झालं हसायला? तेव्हा तो म्हणतो, हे बघ मोनिका, अगं मी तुझ्या जाळ्यामध्ये आता फसणार नाही आहे, कारण तू अगोदर मला एवढ्या वेदना दिल्या आहेत ना, तुझ्याबरोबर राहायची सुद्धा माझी इच्छा नाही आहे, असं म्हणून तो तिला पाणी प्यायला देतो आणि म्हणतो, हे बघ दरवाजा बाहेर आहे, तू तेथून जाऊ शकतेस आता. मग आता मोनिका पाणी न पिता ते ग्लास खाली टाकते, तो ग्लास फुटून जातो. शुभंकर मात्र तिच्यावर हसत राहतो. मोनिकाचा आता पूर्णपणे पोपट झालेला असतो. मोनिका रागातच तेथून जाते. तेव्हा शुभंकर अभिषेकला म्हणतो, आपला रूम जो क्लीन करतो ना घेऊन ये आणि म्हणावं की आमच्या इथे जे पाहुणे आले होते ना त्यांच्यामुळे रूम खूप खराब झाली आहे, तेवढी स्वच्छ करून द्या. अभिषेक हो शुभंकर असं म्हणतो. इकडे घरातील सर्वजण आता देवघरात आलेले असतात, कारण वैदेहीची तब्येत आता एकदम ठणठणीत असते. वैदेही ही देवासमोर बसलेली असते. त्यानंतर आई रंजन मामाला म्हणतात, तू पूजा सांग मंदिरामध्ये, कारण माझी वैदेही बरी झाली आहे. तेव्हा स्वरा म्हणते, मल्हार गुरुजींच्या आयुष्यात सुद्धा आनंद आलाय, त्यामुळे त्यांच्याही नावाने आपण पूजा घालू. त्यानंतर घरातील सर्वजण आता बाप्पाच्या पाया पडतात. तेव्हा क्षमा म्हणते, चला जेवणाची वेळ झाली. म्हणून ती वैदेही आणि मल्हारला म्हणते, तुमच्या रूममध्येच मी तुमचं ताट घेऊन येते. तेव्हा ठीक आहे असं मल्हार म्हणतो. वैदेही मल्हार एकमेकांकडे पाहतच राहतात. त्यानंतर स्वरा आणि पिहू या दोघीही डोकावून आतमध्ये पाहत असतात. तर मल्हार म्हणतो, माझं फुलपाखरू बरं झालं असं म्हणून तो तिच्याबरोबर प्रेमाच्या गप्पा मारत असतो. तेव्हा माझ्यावर तुझं खूप प्रेम आहे असं मल्हार म्हणतो आणि तिला I love you असं म्हणतो. तेव्हा वैदेही म्हणते, माझंही तुझ्यावर मल्हार खूप प्रेम आहे, हे सांगायची गरज नाही, I love you असं म्हणून दोघेही एकमेकांचा हात हातात घेत. स्वरा आणि पिहूने त्या दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं. त्या दोघीही जोरात हसतात आणि तेथून पळून जातात. तेव्हा मल्हार म्हणतो, ऐकलं या दोघींनी सर्व बोलणं. मग आता ती म्हणते, या मुली मोठ्या झाल्या आहेत हा, अजिबात यांच्यासमोर काही बोलायचं नाही असं म्हणून ती खूप लाजत असते. तर मल्हार खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये मोनिका मल्हारला डिवोर्स पेपरवर साईन करून ते पेपर त्याच्याकडे देते. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, आयुष्यात डिवोर्स पेपरवर साईन करून तू पहिल्यांदा चांगलं काम केलंस मोनिका. मग आता मोनिका म्हणते की मला माझी पिहू, तर आता तो विषय काढू नकोस असं मल्हार म्हणतो. काही वेळानंतर मल्हार आता मोनिकाला सांगतो की हे बघ, मी आणि वैदेही येत्या काही दिवसांमध्ये लग्न करत आहोत. त्यानंतर वैदेही आणि मल्हारचं लग्न होणार म्हटल्यावर आता स्वराला खूपच आनंद होतो. ती म्हणते, बघा ना मल्हार गुरुजी, माझ्या अंगावर काटा आलाय अक्षरशः, कारण माझ्या वैदेही आईचं लग्न होणार आहे. तेव्हा तो म्हणतो, तुझी एवढी एक्साइटमेंट पाहून माझ्याच अंगावर आता काटा यायला लागलाय, तू काय एवढी खुश आहेस कळतच नाही. तेव्हा स्वरा म्हणते, कारण तुम्ही माझे बाबा आहात ना असं म्हणून आता ती त्याला सत्यच सांगते. तेव्हा मल्हार आता खूप आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.